पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मग वार मंगळवार लोहा बैल बाजारमध्ये या ठिकाणी वानेरी देवणी बैल आलेले आहेत. दादा दाताला कशा?
दाताला सहा सहा.
सहा दात हात. बरं बरं. खांद्याला चाई लागलेली आहे का ते?
काय नाही लागले.
ते काय घासलेलं लागले घासले.
ते घातलं टेम्पोचं घातलेलं.
बरोबर. सहा सहा दात. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा.
कामाचे एकदम पक्के. काही काही काही.
काय किंमत सांगितली? एक पंच्याहत्तर. इकायचे की?
हा, ऐकायचे नाहीत कसे
हा हा किंमत बरोबर सांगा. सोडून द्या की.
सोडून दाखवते.
हो सोडा. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पायाला एकदम मापाला उंचीला सारखे हात, खांद्याला थोडं घासलेलं आहे म्हणाले ते. आता ते विक्री मालकाने घ्यावाला आणि बघून घ्यावं ते काय विषय आहे ते कन्फर्म.
टेम्पोच घातलेला आहे बाबा.
एकदम मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो. एक पंच्याहत्तर म्हणाले. मामा दिवसभर उभाट्या. बर वडा मामा पुढे. एकाच जोडावर हात मापावर बघून घ्या मित्रांनो. उभं करा उभं करा. बघून घ्या मित्रांनो, रंगारूपाला थोडा आता उन्हाळ्यामुळं मळालेत मागच्या पायाला, समोरच्या पायाला जोडावर सारखा असलेला जोड आहे मित्रांनो. बांधा मामा.
ए ये मारके फिरके त्याची गॅरंटी.
मामा मारणार की सगळे? बरं रुपयावर देणार की भरोशा ना, कामाला लावून पैसे.
रुपयावर देणार, रुपयावर भरोश्यानं कोणाला बी कामाला लावून पैसे.
मामा हे जोड एकल काय, याचे काय सांगाले?
हो, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर म्हणाले ते, तुम्ही नव्वद म्हणाले. पंच्याहत्तरला देऊन टाकायचे नव्वद सांगून. दोन दात आहे मित्रांनो, बघूया कामाचा पक्का. बरं हे जोड
यायचे पावणे तीन.
दाताला चार दात मध्ये आहेत मित्रांनो.
चार चार.
पावणे तीन लाख रुपये किंमत सांगाले. तर एक पिवळा आणि एक तांबड्या कलर मध्ये. मामा यायला सोडा बरं. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे मित्रांनो. तिकडीच वडा बघून घ्या, एकदम साडेपाच फूट हाईट मध्ये हात मित्रांनो. बघून घ्या मोठ्या मापात.
वर वडी वरी वरी नाही नाही वरी वडी.
तिकडे तिकडे नाही नाही ओढ द्या उन्हानं तिकडे येणार बरोबर. एक पिवळ्या एक तांबड्या कलर मध्ये आहे मित्रांनो. बघूया. उभं करा उभं करा उभं करा. थोडा लहान मोठा अर्धा फूट उंचीमध्ये. इकडा उजव्या साईडचा पिवळा जरा ठोकर आहे अर्धा फुटानं. मामा इळभर कामाला उभं द्या.
हिरबळ हिरबळ
हा मोबाईल नंबर सांगा.
काही तंटी ठेवून हाना हो.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच एकोणऐंशी एक्केचाळीस.
एकोणऐंशी एक्केचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
कमी रमी होतात का?
हा देसाल जमून.
हो.
बरं बरं ठीक आहे. कोणा गावचे होत?
धर्मापुरी मजुरी धर्मा.
धर्मापुरी. गंगाराम शक्तिमानचे होत काय?
हा.
हा बरं बरं.
लिंबोटीचं हे बघून घ्या मित्रांनो. दाताला अवदात.
हो, आदत आहे, आदत.
किती महिने वयाचं आहे वासरू?
अकरा महिन्याचा आहे भाऊ.
अकरा महिने वयाचं वासरू आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम काळ्या बांड्या कलरमध्ये आदत, अकरा महिन्याचं.
आदत आहे, आदत आहे,
निसवलं नसेल अजून. काय काय किंमत ठेवली?
काहीच नाही. नाही. हा, ऐंशी हजार रुपये.
किंमत ऐंशी हजार जास्त व्हायली मामा.
नाही नाही, होय ना काही बी. बघा, कमी आल्यावर एका तुमच्या थ्रू जर कोणी आलं हा तर हा फायनल सत्तर पर्यंत देणार.
बर, जमून देणार. काय होईल फायनल? फायनल नाही, आम्ही घेणार नाही, ते सांगतात बरोबर.
नाही नाही, हे युट्यूबचं आहे.
हा, काय होईल फायनल?
आला तर सत्तर पर्यंत जमवून देऊ दा.
सत्तर पर्यंत जमून देणार. मोबाईल नंबर सांगा.
लावणीसाठी देऊ दा.
या बारक्यात काय सांगाले?
या बाहेर पंचवीस.
पंचवीस. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास त्र्याहत्तर झिरो सात नव्याण्णव.
नव्वद एकोणपन्नास त्र्याहत्तर झिरो सात नव्याण्णव. एकदम पाया बियाला टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो, बघून घ्या.
पायाला कुठलाच असा डाग नाही, लावणीचं एकदम स्पेशल लावणीसाठी आहे.
समोरच्या मागच्या पायाला. हां हां, बरं बरं. वाकड आहे जरा त्याला, कलरमध्ये राहते या जरा.
हा, कलर मध्ये राहते तो.
हां, चल वापर मग त्याला. कमी रमी होतील ना चॅनलच्या माध्यमातून आलतं.
एकदम एकदम तुमच्या कोणी उद्या फक्त तुमच्या चॅनलचं नाव सांगू द्या, कमी मध्ये आपण त्याला बसून देऊ, जमवून देऊ.
बघून घ्या, एकदम घोडे टाईप आहे मित्रांनो, बघून घ्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगला काय?
हा, सांगते मी. तुमचं चॅनल मला सांगा, मी सबस्क्राईब करतो.
हां, मोबाईल नंबर सांगा.
अं, माझा दुसरा एक नंबर घ्या, पंच्याण्णव झिरो पाच सतरा सेहेचाळीस नव्वद.
हां, सांगा दुसरा नंबर. पंच्याण्णव झिरो पाच सतरा शेहेचाळीस नव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर दोन्ही जमून देणार.
हा, दोन्ही बी जमवून देऊ.
बरं बरं. बाजगीर यांच्या दावणीला आलो मित्रांनो, बघून घ्या लोहा बैल बाजारात. किती येतात जनावर?
जनावर दहा बारा बारा आहे.
हा, बारा जनावर, सहा जोड्या आहेत मित्रांनो, बघून घ्या एकदम. हे त्या लाल कंधार काय दाताला?
ह्याचे दोन दोन आहेत.
दोन दोन दात. काय किंमत?
ह्याचे
ह्याची ह्याची एक साठ.
हा, एक लाख साठ हजार रुपये सांगायला. कामाची फुल खात्री.
फुल कामाची.
बरं बरं. हे एकटा आहे की जोडावर आहे?
हे हे एकटा गोरा आहे.
बरं, ह्याचे काय सांगितले सिंगलचे?
हे सिंगलची एक पाच.
एक पाच. कपाळाला चंद्र आहे मित्रांनो, बघून घ्या.
आदत गोरा आहे.
अवधत आहे, कामाला लावलाय.
कामाला लावून कामाला लावून
बरं बरं. एकदम जबरदस्त क्वालिटीचं आहे मित्रांनो, बघून घ्या.
एकदम एकदम.
कोणता कलर होईल हो? पिवळा होते काय?
हा, पिवळा कलर सोनेरी.
आ- अंडी कुठली याची?
कुठल्या
बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, चिमटीलेला आहे. याचे काय सांगितले?
त्याची साठ.
साठ हजार सांगायला.
हम्म.
हे दाताला
दाताला हे चार.
चार दात आहे, साठ हजार रुपये सांगायला. बघून घ्या मित्रांनो, कामाची फुल खात्री.
फुल खात्री, मार्केट युकी समधी खात्री.
बर बर. या गो- जोडीचे हे एरंडे गवळे म्हणा काय?
ह्याची
नाही, काळे भांडे.
काय भांडे
काळे बांडे येणार, काळे गवळे येतात.
हा, काळे गोळे.
चितुरी.
हा, काळे गवळे चिचोर. ह्या दाताला
दातात साफ आहे.
अं, सहा सहा आहे.
सहा दात हात मित्रांनो, बघून घ्या. ग काळे गवळे चिचोरे.
नाही घेते ते ना, दमादमा घेते ते.
हो, घेऊन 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 बघून घ्या मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी हुबाट टाकून सहा सहा.
दात सहा म्हणल्या काय? किंमत दोन पाच सांगालेत, बघून घ्या मित्रांनो.
दोन पाच. आणि कमी जास्त करून देऊ आणि
बर, संपल्या जोड्या.
आणि दे इथं का शोट काढायचं आपल्याला.
बर, ही आहे कोणाची?
हे आपलेच इथं.
ह्याची काय सांगितली?
ह्याची साठ, एक साठ.
दाताला कशा?
चार चार आहे.
चार चार दात हात, एक लाख साठ हजार रुपये सांगायलेत, बघून घ्या मित्रांनो. पाया गेलाय एकदम.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी कोणी बैल.
बरं, हे जोड कसं बसलं आहे? नव की जोड आहे?
हे जोड नाही, फुटकर आहे.
बरं, ते एकल काय भाव द्यायचे?
हे साठला जायचं.
साठला द्यायचे. दाताला आले का दाताला?
आलंय.
बघून घ्या मित्रांनो, साठ हजार रुपये सांगायला. हे
ह्याला पासष्टला जायचं.
पासष्टला जे कुबडं होऊन गेले की काम करून करून
कोबडे गेले नाही, कामान नाही, थोडा आज चारा कमी खाले.
कमी खालय का? बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, पाया गेला एकदम.
हा, ते आज ऊन लागले ना थोडं.
हा, ऊन तर लय आहे दादा.
हम्म थोडं थोडं तापमान वाढलं नाही ना आता.
रावटी टाकी जा बरं आता तुम्ही बैलाची काळजी घ्या, रावटी टाका जरा आता.
रात्री म्हणजे ह्याला समजा काम ओके करतो ना आम्ही.
बर बर दादा, हे हरण्याचे हा
आज कसं होईल ना. हे हरण्याची आहे.
मीडियावाले एक का?
हा एक सत्तर सांगितले.
ह्याची एक सत्तर.
दाताला
दाताला चार चार.
चार चार दात हात बघून घ्या मित्रांनो. या बैलाच्या पायाला पद्म हात आहे, पायावर गोम भोवरा बट्टा काही बी नाही. बघून घ्या मित्रांनो, ह्याला सुद्धा पायाला पद्म हात आहे. एक साठ म्हणल्या काय?
एक साठ.
बरं, दाताला चार चार दात एकदम हरण्या कलर मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या.
चार चार आहे.
ही फुल गॅरंटी कामाचे, सारखे चालणार.
फुल सारखेच. आता संपलं आपलं काम.
बर बर, बघून घ्या मित्रांनो, हे पूर्ण जोड यांचं आहे दावण.
हा,
एक दोन तीन चार पाच सहा जोड्या, बारा बैल आहेत.
आता तिकडे इकडे दहा बैल, दहा इकडे.
बर, ते इकलेले जाऊ द्या. चला, सगळ्या बैलाची खात्री, गॅरंटी, पूर्ण फुल गॅरंटी.
खात्री खात्री फुल गॅरंटी.
कामाला लावून पैसे, पुढच्या वारी पैसे घेणार.
कामाला लावून एक रुपयावर पुढल्या वारीच
पुढल्या वारी आठ रोज हाणून पुढच्या वारी पैसे घेणार.
आठ दिवस म्हणून पैसे द्यायचे. फुल गॅरंटी वाटली तरच द्यायची, नाही द्यायची नाही.
बर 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 मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्वद एकवीस डबल झिरो पन्नास सेहेचाळीस.
नव्वद एकवीस एकवीस
दमान सांग.
नव्वद एकवीस डबल झिरो पन्नास सेहेचाळीस
एकवीस हां डब नव्वद एकवीस डबल झिरो पन्नास शेहेचाळीस.
सेहेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार.
किमतीत जमून योग्य भाव देणार.
बर बर, बघून घ्या मित्रांनो. नाव सांगा दावणीचं.
मच्छिंद्र ज्ञानोबा बाजगीर, पोलीसवाडी.
मच्छिंद्र बाजगीर पोलीसवाडी यांच्या दावणीचे जनावर हात, बारा बैल हात. दादा किती इकले आज?
आज इकले बघा पंधरा बैल.
हे तुमचाच होय, आणल्या घेतल्या वाटाले आता.
हा,
घेतले.
ठीक आहे ठीक आहे.
पंधरा बैल इकले.
जोडी पोलीसवाडी काय किंमत ठेवली?
पोलीसवाडी. एक ऐंशी.
दाताला
दोन दोन
दोन दोन दात हात बघून घ्या. एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सोडून जा की सोडा.
हा लावून घ्या उभाट्या. नाही नाही, काहीच नाही, बटा नाही. हो. हे पुरा तिकडे सोड.
उभं कर उभं कर उभं कर, बस झाला. जोडावर उभं कर. दादा कामाची फुल गॅरंटी, उभाट्या चालतात.
उभाट्या काय तेवढे लावले नाही, धोंडा टाकून.
बर बर, धोंडा ठेवून हाणले म्हणा. बर, काय किंमत सांगितली?
दोन दहा काळ्या बांड्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला चंद्रे हात. दाताला आदत हात आहे.
आदत आदत.
बर मामा, ही काय जेत काय महाराज घरच्यासाठी घेतल्या? बर
एकदम गरीब, केवढ्या लेकरांना धरू द्या.
बर हे यायची सांगा किंमत.
हे ती मालक तिकडे.
त्याची एक सत्तर.
एक सत्तर. दाताला चार चार दात हात, एक लाख सत्तर हजार रुपये सांगायला मित्रांनो.
चार चार.
अरे किमती लई सांगायला बे मायला जमून देता की.
आल्यावर कमी रमी होईल.
बर बर हे पलीकडे यायचे.
कोणत्याचे? ते बांडे तो का तिथं.
ए मोबाईल नंबर सांग बाय दादा, मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस एकतीस पस्तीस वीस एकतीस पस्तीस वीस.
त्र्याण्णव पंचवीस एकवीस पस्तीस एकतीस पस्तीस वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे. बाजारमध्ये माळाकोळीची जोड आहे, काळ्या गवळ्या कलरमध्ये. दाताला चार चार दात हात.
दाताला चार चार.
काय किंमत ठेवली दादा याची? एक लाख पंचेचाळीस हजार रुपये मापक किंमत सांगायली दादा. कामाची पक्की हात, मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. किती जोड्या आहेत दादा? पाच पाच बैल आहे, सात.
बैल आठ आहे.
हां बघून घ्या. याचे काय सांगितले दादा?
एक लाख पंच्याऐंशी हजार.
जांभळ्या बांड्या कलरमध्ये हात मित्रांनो, एक लाख पंच्याऐंशी हजार सांगायले त्या. दाताला सहा सहा दाता.
दाताला सहा सहा.
दिवसभर उमाट्या चालतील.
दिवसभर दिवस बरोबर सगळं आपला सगळं आपला.
हां माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. या सिंगलचे काय सांगितले? शेवरचे
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला शेवरमध्ये आहे. दाताला
दाताला सहा सहा.
सहा दात आहे. कामाचा फुल गॅरंटीचा.
फुल गॅरंटी, उभा टाकून लावून देऊ.
बरं यायचे काय सांगितले दादा?
एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार सांगितले. बघून घ्या मित्रांनो. दाताला सहा सहा दात संपले वाटते.
दाताला सहा सहा.
बघून घ्या मित्रांनो ह्यांच्या जोड्या, तीन जोड्या आणि एक सिंगल, सात बैल हात आहे. दादा अलीकडे कामाची फुल गॅरंटी सगळ्याची. हा मारा बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळ्या बैल सगळं आपलं सगळं आपलं.
हा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होणार, किमतीत जमून देणार.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात तेवीस एकोणपन्नास. ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, शेवर गवळे लोहाबैल बाजारमध्ये. दाताला काय दादा?
सहा सहा.
सहा सहा दातमध्ये हात. काय किंमत ठेवली याची?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायला. सोडून दाखित आहे, सोडा चलून दाखवा. बघून घ्या मित्रांनो समोरच्या पायाला वगैरे.
कशाला सोडायची कदर
सोडा हो, दाखवा, चलून दाखिले लोक.
हो पाठीमागून ते करा हिडू.
नाही नाही दाखवा, चलून दाखवा.
राम राम दास घेतले.
पाठीमागून करा हिडू, काही करत नाही सोडायची.
जाताय ना इकडून,
त्याला हाण रामा पलीकडे. इकडून जाऊ का इकडून?
कटाळून गेल्या काय मायला बसून बसून.
माहिती रोड गेला हो, सोडून दाखवू.
सर
कंटाळा आला होता.
बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवायला तयार नाहीत.
सहा दात म्हणल्या काय?
हा, सहा सहा.
जोडावर सारखे असलेले आहेत मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सहा दातमध्ये. दादा उभाट्या चालतात
हो,
हां.
इळभर.
बरोबर.
बरं, कोणतं गाव?
मस्की.
मस्कीचे होत. बरं, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव शहाण्णव शहाण्णव.
ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? काय होईल फायनल
आणि देऊ कमी जास्त करून एक पंधरापर्यंत देऊ.
तरी? एक पंधरापर्यंत देऊत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, शेवरमध्ये हात शेवर गवळे, पाया गेला एकदम चांगले, गोम भोरा बट्टा दावण काय बी नाही मित्रांनो याचे. साडेचार फूट असेल का हाईट? मध्यम राशीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगला काय?